काय बाई सांगू तुम्हाला, काय सांगू बया, काय झालं काल सकाळ सकाळी. काल सोमवारचा दिवस आणि माझा श्रावणी सोमवार आणि उपवास. आणि बया आम्हाला तर लई कडकावून भूक लागली आणि मी काय तर स्वयंपाकासाठी करावं म्हटलं, तेवढ्यातच बया आम्हाला दिली रुपानं हाक, अगं चंपा इकडे, चंपा इकडे. मी म्हटलं बया हिला काय झालं अजून, ही का मला बरं हाक मारतीया, जाऊन तर येऊन बघतीया. इकडं तर माझ्या पोटात नुसतं आग उठायली भुकेनं आणि ती मला हाक देत होती. मग गेली बया तिथं मी पण, काय एवढं काय नेमकं काम आडलंय माझ्याकडं म्हटलं आणि गेली. म्हटलं काय काय रुपये का म्हण काय म्हणा बोलवलंस ग, कशासाठी कामधंदा आहे ती माझ्या माग. मला म्हणती बया तुला चार मान सन्मानानं बोलवलं कधीतरी, तरी पण काम आहे कामाचं म्हणती, काय आम्हाला काम नाही ती का. बरं म्हटलं बया काय काम आहे म्हटलं सांग म्हटलं. आणि मला म्हणती चंपा चहा बनवलाय ग गोल्डन असा आणि उपवासाचा दिवस, मला वाटलंच की बया चंपाला पण भूक लागलीच असेल, तर माझ्याकडनं तुझ्यासाठी एक कपभर मी जास्त चहा बनवलाय म्हणून बोलवत होते आणि चहा पे म्हटली. बरं म्हटलं बाई आण म्हटलं. एकतर मला पण भूक लागलेली आणि पाऊस झालेला, थंड सुटलेली होती आणि नुसतं बाई आम्ही पण कडकडच करत होती की. मग म्हटलं दे बाया म्हटलं, चहा दिला त्यांनी. चहाचा एक घोट घेतला मी आणि बाया चहाच्या चवच कडवट कडवट यायली. वांगळा ह्यार तसलं मला आवडच ना. मी म्हटलं रुपा अगं हे कसला चहा बनवला? मला म्हटली नाही ग चंपा, ती चहापत्तीच तशी आहे आणि यालाच म्हणतात गोल्डन, ह्यो प्युअर चहा आहे आणि याची चव अशीच येत असती या. म्हटलं बाई असं आहे का, असेल पण तसंच बया. मी पण मग प्याला आणि चहा म्हटली बळबळ म्हटली, एक कप प्याला मी, म्हटले अजून घे. आणि एक तर मला भूक लागलेली, आधीच मी कडकडत होती. आणि मग तिनं म्हटलं अजून थोडा घे की म्हटली. बरं बया दे म्हटलं, ग्लासभर दिला तिने. आणि मग मी तेवढा चहा घेतला, गटा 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 पिली बया एकदाचीच आणि मोकळी झाली. आणि म्हटली रुपा जाते हो म्हटलं आता. आणि निघाले मी घराबाहेर आले, चप्पल घालत होती तेवढ्यात तेजी बारकी सोनुली, ती म्हटली काकू ओ चंपा काकू. म्हटलं काय ग, चहा कसा होता? म्हटलं भारीच होता बया. आणि मला म्हणती, आणि ती हसायला लागली गाला गालात. मी म्हटलं अशी का हसतीये तू, येडपेड लागलंय की काय? मला म्हणती काकू त्या चहा कोणत्या दुधाचा होता माहित आहे का तुम्हाला? मी म्हटलं कोणत्या दुधाचं म्हणजे बाई असल गाईच्याच दुधाचा, इथं काय बैल दूध देतोय होय थोडीच की बैलाच्या दुधाचा बनवतील.
मला म्हणती, तसं नव चंपा काकू, दूध गाईचंच, पण ते दूध फुटलेलं होतं आणि म्हणूनच त्यांनी सगळा चहा तुम्हाला पाजवलं. बया, तसला चहा कुत्र्या मांजराला टाकत्यात, तसा चहा तुम्हाला दिला आमच्या मम्मीनं, म्हणून पोरगी हसायला लागली. बघितलं का ह्या रुपेचं? रुपेची नाटकं पाहिली का? आता आता मी बदला घेणार, घेणार म्हणजे घेणार, रुपाचा बदला घेणार. काय बाई रुपा, बघा की नासकी कुठली, मला फुटलेल्या दुधाचा चहा पाजला बाई. बाई. आणि बाई हा माझ्या त्रिशानं पण थोडासा पेला का नाही ग त्रिशा? आय त्रिशा, इकडं बघ. तिचा मूड नाही, नाहीतर बाई ती पण येतच असते की व्हिडिओ मध्ये. आता रुपाला काय मी सोडणार नाही. माझं पण नाव चंपा आहे, चंपा. चंपा गावात मारते ठुमका, ढंगळंग नकळंग ढंगळंग नकळंग. चला मग, बाय.